जिल्हा परिषद शाळांची घटती पटसंख्या ही ग्रामीण शिक्षण क्षेत्रापुढील गंभीर समस्या बनली आहे. या पार्श्वभूमीवर जवळा, तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीने एक स्तुत्य व अनुकरणीय पाऊल उचलले आहे. गावातील पालकांनी आपले पाल्य जिल्हा परिषद शाळेत दाखल केल्यास त्यांची ग्रामपंचायतीची घरपट्टी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पटसंख्या वाढविणे तसेच ही शाळा पुन्हा एकदा गतवैभवाकडे नेणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. सद्यस्थितीत अनेक जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यांच्या अभावामुळे बंद होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे अशा शाळा वाचवण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ग्रामपंचायतीचा हा निर्णय पालकांना प्रोत्साहन देणारा ठरेल आणि जिल्हा परिषद शाळांवरील विश्वास वाढवण्यास मदत करेल, असा विश्वास स्थानिक प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे. ग्रामपंचायतीने घरपट्टी माफ करण्याच्या निर्णयाची तालुक्यात चर्चा सुरू होती. सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या दोन हजार सातशे सत्याहत्तर शाळा असून त्या अंतर्गत गतवर्षी एक लाख नव्वद हजारांपर्यंत विद्यार्थी प्रवेशित होते.